नमस्कार, स्वामीराज इन्फोटेक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी गोपाल सुतार. आपल्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक नवीन योजना जाहीर केली, तर ती योजना आहे योजना दूत. तर योजना दूतच्या माध्यमातून आता 50,000 जे युवक आहेत, ज्यांनी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असं शिक्षण पूर्ण केलं आहे, तर त्यांच्यासाठी योजनादूतच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शासनाने जी योजना आतापर्यंत घोषित केल्या किंवा ज्या यशस्वीपणे चालू आहेत, तर त्यांच्यासाठी ही माहिती प्रत्येक कुटुंबांपर्यंत कशी पोहोचेल, तर या माध्यमातून योजनादूत हे काम करणार आहे. तर अतिशय सुवर्णसंधी आहे मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरून देखील हा अर्ज करू शकता. तर अर्ज करण्यासाठी प्रोसेस काय आहे, तुमचं शिक्षण काय लागेल, तुम्हाला मिळणारं मानधन किती असेल, किती दिवसांसाठी योजना असेल, कोणत्या तारखेला आपण कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतो, तर अतिशय सविस्तरपणे अशी माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. जर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ते मित्रमंडळी असतील, आपल्या कुटुंबातील कोणी युवक असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना हा जॉब मिळू शकेल. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत अशा प्रकारे 50,000 योजनादूत निवड करण्यात येणार आहे. निवड झालेल्या योजनादूतांसोबत शासन 6 महिन्याचा करार केला जाईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे मानधन देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांसाठी 6 महिन्यांपर्यंत प्रवास खर्च व सर्व भत्ते समाविष्ट असतील. राज्य शासनाने राबविलेल्या योजना प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचे काम ही योजनादूत यांचे असेल. अर्ज करताना अर्जदाराचे वय हे कमीत कमी 18 तर जास्तीत जास्त 35 पर्यंत असणे बंधनकारक आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता असेल कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि संगणक ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. तर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणं बंधनकारक आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र असणार आहेत ते म्हणजे अर्जदाराचे आधार कार्ड, वयाचा पुरावा, पदवी उत्तीर्ण असलेलं मार्कशीट आणि स्वतःचा ईमेल ID. निवड झाल्यानंतर आवश्यक असणारी कागदपत्रे असतील रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो आणि अर्ज करण्याची शेवटची मुदत असेल दिनांक 13 सप्टेंबर 2024 पर्यंत असेल.